गब्या गब्या पडला. उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह. चिवे सरक तू, चिवे सरक. चाल उभा राह गब्या, उभा राह. चल उभा राह गब्या. गब्या असा उभा राहते गब्या. इकडं इकडं गब्या, गब्या इकडं. चल राह उभा, उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह गब्या, उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह. जरा राह उभा. दाखव पब्लिकले, बघा म्हणा.
कोण नाही पाहत.
हा गब्या, गब्या उभा राहते, गब्या उभा राहते आता. आता गब्या उभा राहते. हा राय उभा, पलटा पलटा पलटा. जरा उभा राह, उभा, उभा राह, उभा राह, उभा राह. पलटा पलटा पलटा. हा उभा गब्या राहिला बा उभा. चिपाय गब्या राहिला उभा, चिपाय गब्या राहिला उभा. पाय चिवे गब्या राहिला उभा.
माहिती माहिती.
हा गब्या राहिला उभा, गब्या राहिला उभा आणि कोण नाही पाहिला.
गब्या
गब्या उभा राहिला आणि कोण नाही पाहिला.
नक्की नाही झालं, कोण नाही पाहिला.
चिवे तू काय काय गब्या भ्यायला लागला तुला. चिवे तोंडावरलं काढ ते पोरी, पोरग भ्या लागलं.
गब्या
चिवे तोंडावरलं काढ, पोरग भ्यायलं धचकायला ते पोरी.
गब्या गब्या पप्पा चला ना आपल्या दोघांचं काढू.
गब्या गब्याला बोल.
गब्या आम्ही दोघे इकडं तिकडं आम्ही दोघे.
गब्या पडते आता सर, गब्या पडते आता. गब्या कटाळला आता, गब्या कटाळला आता. आल बापू गब्या पलटा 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 गब्या पलटा. आता गब्या डबल राहते उभा आता, डबल राहते गब्या उभा. गब्या डबल राहते उभा आता.
पप्पा थांबा, खाली चढून मांडीची कळत.
राहिला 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 गब्या उभा डबल आमचा. गब्या उभा राहिला आणि कोण नाही पाहिला. चाल ये बरोबर आता, ये बरोबर इकडे ये बरं. असं चालत चालत गब्या, जरा जरा चालत ये बरं. मग तुले समजू आम्ही खास गब्या आहेस तू. पलटा गब्या पलटा. हा, रांगत नाही यायचं. चिटिंग नो चिटिंग. उभा राय राय, उभा राय, उभा राय, उभा राय, उभा राय, उभा राय. मग उद्या डबल गाडीवर फिरवाय नाही तू आजच्या वाणी. गब्या एकदा उभा राय, उभा राय. लयच मारतो बाबू, उभा राय पटकन. चाललं तिच्या माझ्याकडे आता. उभा राय, उभा राय, मारत नाही. उभा राय, उभा राय, मारत नाही. अरे मारत नाही इकडे ए पोरा.
गबे यायला हो तिकडं. ए गबे आला तिकडं. अरे मारत नाही ना इकडे ना, मारत नाही. ये ये ये, मारत नाही मा, ये ये बाळा ये, मारत नाही ये. गब्या डायरेक्ट गिलासानच पाणी देते भाऊ. गप्पा गप गप्पा गप. बैलान पाणी पिला आमच्या आता. आता बैल तहान असल्या. गब्यानं पाणी पिलं भाऊ पोट भर आता.
बघा आजचं पाणी प्यायले, अरे पाणीच प्यायना गेलं.
गब्या उभा राहिला आणि कोण नाही पाहिला.
गब्बू चल उभी राह, चल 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 चल, हा ग चल.
गब्या
गब्बू गब्बूचा बाहेर जायचा प्लॅन चाललाय बाई. हे दरवाजा
बाहेर काय जाते, टंगडच मोडतो बाहेर गेलं की.
बाहेर जासान बरमा तिकडे दरवाजा उघडायला पाहिला ते पाहिजे, तिकडे दरवाजा उघडाय.
बाहेर काय जाते?
आता जाते ते चिवीच्या मागे. चिवी तू जाय की मागे जाते.
नाही नाही काय नाही, लावून घे दरवाजा पोरी.
Bye.
Good night,
Good night. Good morning.
शुभ शुभरात्री.
शुभरात्री.
गब्याला बरोबर.
गब्या, गब्या.
चल.